नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भारत सरकार यूट्यूब चॅनलवर आपल्याला या ठिकाणी सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम सांगण्यात येतात, सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी सांगण्यात येते मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघत आहोत आता सर्वात मोठी बातमी, सिलेंडर संदर्भात 15 सप्टेंबरपासून एक नवीन नियम आलेले आहेत. ते नवीन नियम मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण नियम सांगणार आहे. तरी मित्रांनो, सरकारी योजनांसाठी व गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापासून चुकली नाही पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, मी सर्वप्रथम तुम्हाला उज्ज्वला योजनेबद्दल सांगून देतो, जे सिलेंडरच्या संदर्भात आहे. तर बघा, उज्ज्वला योजना जी आहे या अंतर्गत शासन तुम्हाला 300 रुपये सबसिडी देते, ठीक आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे मी तुम्हाला तेच सांगणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर कळेल की सबसिडी हे कोणाची कॅन्सल होणार आहे आणि सबसिडी कॅन्सल झाल्यावर कशाप्रकारे आपण परत आपली सबसिडी या ठिकाणी लावू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघा, उज्ज्वला योजना म्हणजे या ठिकाणी शासन तुमचे 300 रुपये तुम्हाला सबसिडी देते, म्हणजे तुम्हाला फक्त 600 रुपयामध्ये या ठिकाणी सिलेंडर मिळते. तसं मित्रांनो, सध्याचा भाव बघायचा झाला तर सर्व राज्यांमध्ये सिलेंडरचे वेगवेगळे भाव आहे. महाराष्ट्रामध्ये 813 रुपयाच्या जवळपास या ठिकाणी सिलेंडर आहे. सर्व राज्यात जवळपास 800 प्लस आहे, म्हणजे 813 आहे, कुठं 825 आहे, कुठं 829 आहे, अशा 800च्या जवळपास सर्व राज्यामध्ये सिलेंडर आपल्याला बघायला मिळते. परंतु जर त्यात जर तुम्हाला सबसिडी असेल उज्ज्वला योजनेअंतर्गत किंवा इतर, तर तुम्हाला त्या ठिकाणी फक्त 600 रुपयात आणि थोडं स्वस्त प्रमाणात सिलेंडर मिळते. परंतु काही लोकांची सबसिडी कॅन्सल होणार आहे, त्याचबरोबर काही लोकांची कॅन्सल झालीसुद्धा आहे. ते सर्वप्रथम आपण बघूया कॅन्सल का बरं होणार आहे, ठीक आहे. आणि नंतर कॅन्सल झाली नाही पाहिजे त्यासाठी आपण काय करायला पाहिजे. आपण सर्वप्रथम कॅन्सल याच्यासाठी होणार आहे की काही लोक पात्र नाही आहेत, ठीक आहे, त्यासाठी, आणि त्यांच्याकडे आवश्यक डॉक्युमेंट नाही आहे, ठीक आहे, म्हणजे डॉक्युमेंट पण नाही आहे आणि KYC पण केले नाही आहे. त्यामुळं काय झालं, शासनाने त्या लोकांना सबसिडी कॅन्सल केलेली आहे, ठीक आहे. तर त्या लोकांनी सबसिडी या ठिकाणी कॅन्सल झालेली आहे. तर आता सबसिडी कॅन्सल झाल्यावर परत कशा प्रकारे आपण लावू शकतो, ठीक आहे, परत आपण सबसिडी लागू कशी करू शकतो. तर बघा, सबसिडी जर तुम्हाला लावायची असेल भावांनो, तर मी तुम्हाला ते गोष्ट सांगतो जेणेकरून तुम्ही सबसिडी या ठिकाणी परत लागू करू शकता. तर देखो मित्रांनो, असं आहे की या ठिकाणी तुम्हाला गॅस एजन्सीवरती जावं लागेल. खरं तर तुम्ही मोबाईलवरसुद्धा KYC करू शकता, परंतु सर्वसामान्य नागरिक आता मोबाईलवर प्रत्येकच जण मोबाईलवर करू शकते असं नाही आहे. काही जण करतील नक्की मोबाईलवर KYC, परंतु प्रत्येकाला ते येईल असं नाही आहे.
काही युवा पिढी, तरुण मुलं असतील नक्की करसाल, परंतु वडील असाल तुम्ही, आता तुमचं वय 50+ असेल, 40+ असेल, तर तुम्हाला कदाचित मोबाईलवर नाही येणार या गोष्टी. तर जर तुम्हाला मोबाईलवर कम्फर्टेबल असाल तर मोबाईलवर KYC करा आणि जर मोबाईलवर तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल मित्रांनो, तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही गॅस एजन्सीवरती जा. गॅस एजन्सीवर गेल्यावरती त्या ठिकाणी तुम्ही निश्चितच KYC करा आणि KYC केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सबसिडी मिळेल. ठीक आहे. आणि KYC केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही तुमची सबसिडी कॅन्सल होणार नाही. ठीक आहे, सर्व लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. म्हणून KYC करा. KYC बंधनकारक केलेली आहे. ठीक आहे, म्हणून माझी तुम्हाला हेच विनंती आहे, तुम्ही KYC करून घ्या. KYC केल्यानंतर तुमच्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी त्या ठिकाणी चालल्या जातील. ठीक आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी KYC करा, हेच मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल. ठीक आहे, आणि तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये निश्चितच विचारा. आणि या संदर्भात आणखी माहिती घेण्यासाठी तुम्ही इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे, ती सर्व माहिती तुम्ही वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं ऑप्शन आहे, तिथं जाऊन सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला माहीत पडतील. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं ऑप्शन आहे, त्या मोरवर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्व माहिती दिसेल. ते सर्व माहिती वाचा, ते वाचल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती कळेल. ठीक आहे, म्हणजे आता मी सांगत आहे तर ऐकत आहेत, परंतु ज्यांना व्यवस्थित ऐकू नाही आलं किंवा मी काय म्हणतो कळलं नाही, वाचायचं असेल तर वाचू शकता त्या ठिकाणी जाऊन आणि तुमचे प्रश्न मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला भेटत नाही. मित्रांनो, गव्हर्नमेंट स्कीम अशा विषय आहे की कोणी कोणाला सांगत नसतो, कारण तुम्हाला सांगून समोरच्याचा काय फायदा होणार मला सांगा. तुमचे नातेवाईक आहे, तुमचे नातेवाईक तुम्हाला सांगतील का किंवा अशी स्कीम निघालेली फॉर्म भरून टाक, त्यांचा काय फायदा होणार सांगल्यावर? नाही सांगणार, मला माहीत आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजनेसह भेटणार आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. नक्कीच प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला भेटेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.